नमस्कार मंडळी, मी दीपिका एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत लातूरकडची खास तेलची. तर त्यासाठी आपल्याला रवा लागणार आहे, गूळ लागणार आहे. तर हा अर्धा किलो रवा आहे, तो मंद आचेवर गोल्डन ब्राऊन होईस्तोवर भाजायचा आहे आपल्याला. आणि गूळ पण अर्धा किलोच लागणार आहे. तर मी हे अर् एका ग्लास एक ग्लास पाणी टाकून हे विरघळून घेणार आहे पूर्ण गूळ. आणि रवा हा एकदम चांगला मंद आचेवरच गोल्डन ब्राऊन होईस्तोवर भाजायचा आहे, नाहीतर आपला तो फुगणार नाही आणि ते गुळाचं पाणी पूर्ण ते पिणार नाही. त्यासाठी मंद आचेवर गोल्डन ब्राऊन होईस्तोवर रवा चांगला भाजा, तरच तुमची तेलची चांगली येईल. तर माझा गूळ विरघळून झालेला आहे. मी आता ते चहाच्या गाळणीने गाळून घेते, म्हणजे गुळामध्ये खडा काय कचरा असेल तर तो निघून जाईल. आणि ते आता आपण साईडला ठेवले. आणि आपला रवा पण आहे बघा असंच भाजून झालेला आहे गोल्डन ब्राऊन. तर गार झाल्यानंतर आपण ते गुळाच्या पाण्यामध्ये हे दोन्ही मिक्स मिक्स करून घेऊ. हे आमच्याकडं खास लग्नामध्ये बनवतातच बनवतात शिदोरी, कारण की आमच्या लग्न झाल्यानंतर मग ते मुलाचं असो किंवा मुलीच्या घरी ही शिदोरी बनतेच दोन्ही घरी, कारण की लग्न झाल्यानंतर आम्हाला हे पूर्ण गावामध्ये आमच्या शिदोरी वाटायला लागते म्हणून, आणि तिचा मान आहे. तर आपण रवा गार झाल्यानंतर गुळाचं पाणी टाकून हे मिश्रण एकत्र करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी विलायची टाकायची. तर आता तुम्हाला हे थोडंसं पातळ वाटत असेल, पण हे भिजल्यानंतर रवा फुगतो ना, तर एकदम छान सारण बनतं. तर आपल्याला हे कमीत कमी बारा ते चौदा तास भिजवायचं आहे. तर आपण मी तुम्हाला दाखवते उद्या ते कसं फुगून येतं छान. ते बघा दुसऱ्या दिवशीचं हे बारा म्हणजे मी रात्री सात वाजता भिजत घातलं होतं, दुसऱ्या दिवशी आठ नऊ वाजता मी करायला घेतलं. तेव्हा किती छान भिजलेलं आहे. हे सगळं मोकळं करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपल्याला त्यासाठी लागणार आहे गव्हाचं कणिक. यामध्ये मैदा आहे असलं काही नाही, एकदम चांगलं पौष्टिक आहे हे गव्हाचं कणिक मळून घ्यायचे. आणि हो, मीठ यामध्ये बरोबरच टाका व्यवस्थित, नाही तर कमी झालं ना तर ते फुटते. आणि कणिक एकदम आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर मी आणि कमीत कमी तासभर तरी भिजलं पाहिजे कणिक. हे बघा माझे तासभर भिजून झाले. आता मी थोडंसं एक चमचा तेल टाकून परत एकदा चांगलं दाबून दाबून ह्याला मळून घेते. चांगलं म अगदी चपात्यासारखं घट्टही करायचं नाही आणि अगदी पोळ्यासारखं आपण पोळ्याला कसं सैल कणिक भिजवतो तसंही करायचं नाही. हे मध्यमच पाहिजे, पण कणिक खूप चांगलं मळलं गेलं पाहिजे तरच तेलची चांगली येते. चांगली येते म्हणजे फुटत नाही, नाहीतर तेलामध्ये टाकलं ना की ती फुटली जाते. तर आपण हे सारण आणि भरून घेऊया पिठाच्या गो पिठामध्ये. छोटासा गोळा घ्यायचा ह्याची प्रोसेस म्हणजे आपण जसं पुरणाची पोळी भरतो सेम तसंच भरून घ्यायचं असतं. पुरणाची पोळी मोठी असते, ही अगदी आपल्या तळहातात बसेल एवढीच आपल्याला तेलची बनवायची आहे. आणि मी तळण्यासाठी कढईमध्ये तेलही ठेवलेलं आहे. छान असं दाबून दाबून ते सारण त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तुमच्या जर तुमच्याकडं जर बनत असेल हे, त्याला काय म्हणतात? आमच्या लातूरला तर आम्ही तेलचीच म्हणतो. आणि आमच्या इकडे लग्नामध्ये दुसरी शिदोरी असो अथवा नसो, तेलची ही बनतेच बनते. कोणी हा व्हिडिओ जर लातूरकर पाहत असतील तर त्यांना माहिती आहे की आमच्याकडे तेलची बनतेच. तेलची आणि तूप एकदम भन्नाट कॉम्बिनेशन, खूप छान लागते. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल किंवा ही रेसिपी आवडली असेल तुम्ही नक्की बनवून एक वेळा आस्वाद घ्या आणि मला कमेंट करून जरूर सांगा की कशी लागली ती. तर मी कढईमध्ये तेलही ठेवले तळण्यासाठी. आता हे आपण लाटून घेऊ व्यवस्थित, अगदी तळहातात बसेल इतकीच, मोठी लाटायची नाही. तर हां, तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये मला नक्की नाव सांगा. एवढ्या जाडीचीच बनवायची आहे, याच्यापेक्षा पातळ नाही बनवायची. तर अशाच मी एक चार पाच बनवून घेते आणि तळून पण घेते. तर त्यात तेल चांगलं गरम पाहिजे, नाहीतर ती कच्ची राहते. आणि व्यवस्थित अलगद सोडा, तेल एकदम असं बाहेर उफाळून येतं कारण की ते गरम असल्यामुळं. तर जपून व्यवस्थित त्यामध्ये सोडा तेलची आणि छान अशी तळून घ्या दोन्ही साईडनी. आणि तुमचं कणिक आणि सारण जर व्यवस्थित झालं असेल तर ती टम्म फुगते आणि खरंच चवीला अप्रतिम लागते. तुम्ही नक्की बनवून एक वेळा ह्याचा आस्वाद घ्या आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि असेच रेसिपी खास करून लातूर साईडला ज्या पारंपरिक रेसिपी आहेत त्या पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. आणि हो, ही तेलची बनवणं किंवा आम मी काळा मसालाही माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. असे जे पदार्थ आहेत, असे मसाले आहेत ते आमच्या आईने शिकवलेले आहेत मला. तर माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.